नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकार लवकरच वस्तू आणि सेवा कर परिषदेची स्थापना करणार, राष्ट्रपती. वादग्रस्त झाकीर नाईक याच्याकडून राजीव गांधी फाउंडेशनला मिळालेल्या देणगीबाबत भाजपाकडून प्रश्न उपस्थित. मिहानमध्ये होणाऱ्या हर्बल पार्कमुळे विदर्भात कृषीवर आधारित उद्योगाला चालना मिळणार, मुख्यमंत्री. आणि आता सविस्तर वृत्त. अप्रत्यक्ष कर प्रणाली समोरच्या संभाव्य अडथळ्यांवर मात करण्यासाठी सरकार लवकरच वस्तू आणि सेवा कर परिषदेची स्थापना करणार असा विश्वास राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केला आहे. ते काल चेन्नईत एका कार्यक्रमात बोलत होते. वस्तू आणि सेवा कराचा देशभरासाठी एकसमान दर ठरवण्याची जबाबदारी या परिषदेकडे असेल. ही परिषद स्थापन करण्यासाठी केंद्रीय वित्त मंत्रालयानं लवकरच पावलं उचलावीत अशी अपेक्षाही राष्ट्रपतींनी व्यक्त केली. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय वित्तमंत्री असतील तर राज्यांचे वित्तमंत्री या परिषदेचे सदस्य असतील. जीएसटी संबंधी विधेयकाच्या मंजुरीमुळे गेल्या 15 वर्षांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचं मतही राष्ट्रपतींनी व्यक्त केलं. वादग्रस्त इस्लामी धर्मगुरू झाकीर नाईक याच्या स्वयंसेवी संस्थेनं राजीव गांधी फाउंडेशनला दिलेली 50 लाख रुपयांची देणगी म्हणजे त्यानं आपली देशद्रोही कृत्य लपवण्यासाठी दिलेली लाच होती असा आरोप केंद्रीय कायदामंत्री रविशंकर प्रसाद यांनी केला आहे. काल नवी दिल्लीत ते एका पत्रकार परिषदेत बोलत होते. नाईक याची पीस टीव्ही ही दूरचित्रवाहिनी देशातल्या 24 बेकायदेशीर परदेशी वाहिन्यांपैकी एक आहे अशी माहिती तत्कालीन माहिती आणि प्रसारण मंत्री मनीष तिवारी यांनी 2012 साली लोकसभेत दिल्याची आठवण कायदा मंत्र्यांनी करून दिली.
जाकिर नायक का एनजीओ है इस्लामिक रिसर्च फाउंडेशन, उसने 50 लाख रुपए दिए थे राजीव गांधी फाउंडेशन। राजीव गांधी फाउंडेशन में भारत के उस समय को चलाने वाले सारे प्रमुख लोग मेंबर थे, श्रीमती सोनिया गांधी यूपीए की चेयरपर्सन और नेशनल एडवाइजरी काउंसिल की chairperson, something wielding more power than Manmohan Singh और बाकी सब। तो ये सवाल मैं क्यों नहीं उठाऊं कि जाकिर नायक की इलीगल एंटी नेशनल गतिविधियों पर पर्दा डालने के लिए यह घूस दिया गया था।
आम आदमी पक्षाचे दिल्लीचे आमदार अमानतुल्ला खान यांच्याविरुद्ध दिल्ली पोलिसांनी FIR अर्थात प्रथम माहिती अहवाल दाखल केला आहे. खान यांनी छेडछाड केल्याची तक्रार त्यांच्या नात्यातल्याच एका स्त्रीनं पोलिसात दाखल केली होती. दरम्यान अमानुल्ला खान यांनी आम आदमी पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. तशा आशयाचं पत्र खान यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना पाठवलं आहे. दिल्ली वक्फ बोर्डातल्या कथित भरती घोटाळा प्रकरणी भ्रष्टाचार विरोधी पथकानं त्यांची चौकशी सुरू केल्यानंतर खान यांनी वक्फ बोर्डाचाही राजीनामा दिला आहे. आंध्र प्रदेशमध्ये विकासाला पुष्कळ वाव असून त्यावर व्यवस्थित काम केलं पाहिजे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. केंद्र सरकारकडून मदतीचं पॅकेज मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेशच्या भाजपा नेत्यांच्या एका शिष्टमंडळानं काल नवी दिल्लीत पंतप्रधानांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. या मंडळानं पंतप्रधानांना पॅकेजबद्दल धन्यवाद दिले. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी प्रसारमाध्यमांशी याविषयी संवाद साधला.
अभी जो मौजूदा स्थिति है, 14 वित्त आयोग का सिफारिश के बाद किसी स्टेट को स्पेशल कैटेगरी के रूप में फाइनेंशियल डिवोल्यूशन संभव नहीं है, ऐसा उन्होंने स्पष्ट रूप में बता दिया। उसको ध्यान में रख के financial devolution special category state के रूप में दिए तो कितना मिलेगा, उससे भी ज्यादा पैसा देने के लिए केंद्र सरकार ने निर्णय किया है। केंद्र सरकार ने जो आंध्र प्रदेश को जो मदद किया, इस देश के इतिहास में, इस प्रदेश के इतिहास में किसी सरकार ने कभी भी इतना कम समय में इतना इंस्टीट्यूशंस, इतना प्रोजेक्ट, इतना पैसा कभी भी किसी सरकार ने दिया नहीं।
दरम्यान आंध्र प्रदेशला विशेष दर्जा मिळावा अशी मागणी करत विरोधकांनी पुकारलेल्या बंदमुळे काल अनेक मोठ्या शहरांमधलं जनजीवन विस्कळीत झालं. नागपुरात मिहान इथं होणाऱ्या पतंजली फूड अँड हर्बल पार्कमुळे विदर्भात शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योगाला चालना मिळेल आणि केवळ विदर्भालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला या अन्न प्रक्रिया उद्योगाचा फायदा होईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामदेव बाबा होते. या कृषी प्रक्रिया उद्योगामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात निश्चितपणानं परिवर्तन होईल, कारण उद्योजकांनी इथल्या शेतकऱ्यांकडून माल खरेदी करण्याचं बंधन घालण्यात आलं आहे आणि इथली जमीन घेतल्यानंतर 3 वर्षात उद्योग सुरू करण्याची अटही घालण्यात आल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. काल मिहानमध्ये या पार्कच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. एकूण 230 एकरात हा पार्क उभा राहणार असून जवळपास 50,000 पेक्षा जास्त लोकांना त्यामुळे थेट रोजगार उपलब्ध होणार आहे. येत्या 5 महिन्यात इथं उत्पादनाला सुरुवात होणार असून 5,000 टनांपेक्षा जास्त फळांवर इथं प्रक्रिया होईल. फूड पार्कसाठी अजून 275 एकर जमीन उपलब्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भूमिपूजन स्थळावरच शेतकरी महामेळावा आयोजित करण्यात आला होता. पतंजली उत्पादनांना देशाप्रमाणेच विदेशातही चांगली मागणी आहे. पतंजली उत्पादनं आपण विदेशात मोठ्या प्रमाणावर निर्यात करू शकतो असं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
येत्या 2 ऑक्टोबरपासून देशातल्या सगळ्या राष्ट्रीय स्मारकांमध्ये आणि पर्यटन स्थळांवर प्लास्टिक वापरायला बंदी घालण्यात येणार आहे, अशी घोषणा केंद्रीय पर्यटन मंत्री महेश शर्मा यांनी केली आहे. ते नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाला अधिक गती मिळावी याकरता गांधी जयंतीचा मुहूर्त निवडण्यात आल्याचंही ते म्हणाले. 2 ऑक्टोबरपासून ही बंदी कठोरपणानं राबवण्यात येईल असं सांगून शर्मा म्हणाले की पाण्यासाठीच्या प्लास्टिक बाटल्यांना ही बंदी लागू नसेल, पण ठिकठिकाणी ठेवण्यात येणाऱ्या पुनर्वापर डब्यांमध्ये लोकांनी त्या टाकाव्यात. राष्ट्रीय स्मारकांपासून 100 मीटरपर्यंतच्या अंतरावरही ही प्लास्टिक बंदी लागू राहील असं ते म्हणाले. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी आणि शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नवीन कृषी धोरण आगामी 6 महिन्यात आणणार असल्याची घोषणा राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी काल बुलडाणा इथं केली. बुलडाणा जिल्हा भाजपाच्या वतीनं पांडुरंग फुंडकर आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचा नागरी सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. शेतकरी आत्महत्येचा विषय गंभीर असून कर्जबाजारीपणामुळे शेतकरी आत्महत्या करतात. त्यांना निकृष्ट दर्जाचं बियाणं मिळत असल्यानं आणि बी बियाणं औषधांच्या किमती वाढलेल्या असल्यानं शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा वाढतो आहे. त्यामुळे औषधांच्या किमतीवरही नियंत्रण ठेवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी यावेळी केलं. आगामी काळात होणाऱ्या 10 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी भाजपा शिवसेना यांच्यामध्ये युती होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं वक्तव्य केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल पुण्यात केलं. जर ही युती झाली नाही तर RPI भाजपाच्या बाजूने उभा राहणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. केंद्राप्रमाणे राज्यातही आम्हाला आमचा वाटा मिळाला पाहिजे, तसंच महामंडळामध्येही संधी मिळायला हवी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. ॲट्रॉसिटी कायदा कोणावरही अन्याय करणारा नसून दलितांच्या संरक्षणासाठीचा आहे. सरकारनं दलितांना संरक्षण दिलं पाहिजे असंही आठवले म्हणाले. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर झाली आहे. गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या घोषणा होतात, पण प्रत्यक्ष कारवाई होत नाही अशी खंत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. काल परभणी इथं एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांची परिस्थितीही वाईट असून त्यांना कर्जमाफी देण्याची योग्य वेळ कधी येणार असा प्रश्न करत चव्हाण म्हणाले की सत्तेत असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांची कर्ज माफ करणं सरकारला भाग पाडावं. दलितांवरचे अत्याचार रोखण्यासाठी ॲट्रॉसिटी कायदा आवश्यक आहे, पण त्याचा दुरुपयोग होऊ नये असंही ते म्हणाले. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातल्या धामोड इथं 3 तरुण शेतकऱ्यांनी सामूहिक शेतीचा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे.
कोल्हापूरमधल्या राधानगरी तालुक्यातल्या धामोड या पश्चिम भागात लालसर मुरबाड जमिनीत प्रामुख्यानं खरीपाची पिकं घेतली जातात. ऊस, भात, भुईमूग या पारंपरिक पिकांशिवाय अन्य पीक अल्प प्रमाणात घेतलं जातं. त्यामुळे कमी कालावधीत अधिक उत्पादन देणाऱ्या शेतीचा तंत्रशुद्ध अभ्यास करून ओमकार आमटे, युवराज सूर्यवंशी आणि सर्जेराव पाटील या युवकांनी करार पद्धतीनं शेती घेऊन सामूहिक शेतीचा प्रयोग केलाय. 4 एकर शेतीत 8 फूट अंतराच्या सरी पाडून त्यात तैवान या संकरित जातीच्या एकरी 1100 पपई रोपांची लागवड केली. संपूर्ण बागेत पॉलिथिन पेपरचा वापर करून ठिबकद्वारे सर्व रोपांसाठी पाण्याचं नियोजन केलं. औषध फवारणी तसंच खतांची मात्रा वेळेवर दिल्यानं बागेतली रोपं जोमदार वाढली.
साधारणतः लागणीपासून मे महिन्यामध्ये, म्हणजे ऑक्टोबरपासून मे महिन्याच्या 8 महिन्याच्या दरम्यान आमचं बाग चालू झाली. 8 महिन्यापासून आतापर्यंत एक साधारणतः 3-3.5 महिन्यामध्ये 30 टन माल आम्ही काढलेला आहे. सरासरी हमीभाव आम्हाला 15 रुपये पर किलो या पद्धतीनं दर मिळालेला आहे. इथून पुढे अजून साधारणतः एक 60 ते 70 टन माल निघेल ही अपेक्षा ठेवलेली आहे.
सामूहिक शेती फायद्याची ठरत असल्याचं सर्जेराव पाटील यांनी म्हटलंय.
तिघं एकत्र आलो आणि तिघांनी मिळून शेती केली, त्यामुळे त्याचे रिझल्ट आता कसे आम्हाला भाव चांगला. गेल्या वेळी मी पपई केली होती इथं आणि त्यावेळी तेवढा भाव मला मिळाला नाही. आता त्याचा डबल भाव ह्यावेळी मिळतोय. याचं कारण की ग्रुप शेती आपण जी करतोय ती कधी पण म्हणजे व्यापाऱ्याच्या हिशोबानं व्यापारी आपल्याकडे आकृष्ट होईल, एक किंवा दोन व्यापारी आपण शोधू शकतोय, त्यामुळे ही शेती फायद्याची ठरते त्या हिशोबानं.
धामोडसारख्या दुर्गम डोंगराळ भागात पपई शेतीचा यशस्वी प्रयोग म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा मंत्र देणारा ठरत आहे.
राज्याचं पोलीस दल हे समाजाच्या सुरक्षेचा आधारस्तंभ मानला जातो. पोलिसांप्रती समाजाला सन्मानही आहे. मात्र काही काळापासून पोलिसांवर होणारे हल्ले हा सर्वच स्तरावर चिंतेचा विषय होऊ लागला आहे. पोलिसांचा सन्मान समाजात वाढावा या दृष्टीनं समाजजागृतीचे प्रयत्नही सुरू झाले आहेत. या दृष्टीनं गिरगावातील कुडाळ देशकरवाडीतील गणेशोत्सवात काल गणरायाच्या आरतीचा मान विठ्ठलभाई पटेल पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक संतोषी पाटील यांना देण्यात आला. कुडाळ देशकरवाडीतील महिलाही या आरतीमध्ये सहभागी झाल्या होत्या. आरती धरण्याचा अधिकार परंपरेनं पुरुषांना दिला आहे. मात्र कुडाळ देशकरवाडीत अनेक वर्षांपासून एक दिवस आरती धरण्याचा मान महिलांना दिला जातो. यंदाच्या गणेशोत्सवात या मंडळानं पूर्वी पारंपरिक पद्धतीनं होणारा गणेशोत्सव आणि आता होणारा गणेशोत्सव यातील भेदक फरक सादर करणारा देखावा मांडला आहे.
थोर गांधीवादी आणि भूदान चळवळीचे प्रवर्तक आचार्य विनोबा भावे यांची आज जयंती. गीताई म्हणजेच भगवद्गीतेचा पहिला समश्लोकी मराठी अनुवाद करणाऱ्या विनोबांनी मधुकर या ग्रंथातूनही गीतेचं सार सोप्या भाषेत मांडलं. गांधीजींनी वैयक्तिक सत्याग्रहाची चळवळ सुरू करताना त्यासाठी विनोबाजींचीच पहिले सत्याग्रही म्हणून निवड केली होती. 1921 साली साबरमती आश्रमाची शाखा वर्धेत काढण्यात आली. या शाखेचे ते संचालक होते. 1951 ते 53 हा भूदान यात्रेचा कालावधी वगळता संपूर्ण आयुष्य त्यांनी वर्धेतल्या पवनार आश्रमात काढलं. 15 नोव्हेंबर 1982 रोजी विनोबा भावेंनी या आश्रमातच आपली देहयात्रा संपवली. भारत सरकारनं त्यांना मरणोत्तर भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान केला. हवामान. येत्या 24 तासात कोकणात काही ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकार लवकरच वस्तू आणि सेवाकर परिषदेची स्थापना करणार, राष्ट्रपती. वादग्रस्त झाकीर नाईक याच्याकडून राजीव गांधी फाउंडेशनला मिळालेल्या देणगीबाबत भाजपाकडून प्रश्न उपस्थित. मिहानमध्ये होणाऱ्या हर्बल पार्कमुळे विदर्भात कृषीवर आधारित उद्योगाला चालना मिळणार, मुख्यमंत्री. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.